shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी पूनम, News 24 सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराच्या खबरबातमध्ये. मराठा समाज आरक्षणाच्या संदर्भात राज्य मागासवर्ग आयोगाच्या आदेशानुसार मंगळवारपासून जिल्ह्यात मराठा समाज व खुल्या प्रवर्गातील नागरिकांचे सर्वेक्षण सुरू करण्यात आले आहे. नगर शहरात मात्र या कामासाठी महापालिकेने चतुर्थ श्रेणीत काम करणारे शिपाई, बिगारी, सुरक्षा रक्षक यांची प्रगणक म्हणून नियुक्ती केल्याने गोंधळ उडाला आहे. काम सोपविण्यात आलेल्या बहुतांश जणांकडे स्मार्टफोन नाही, काहींना इंग्रजी मराठी लिहिता वाचता येत नाही. अशा स्थितीत आम्ही सर्वेक्षणाचे काम कसे पूर्ण करणार, असा प्रश्न या कर्मचाऱ्यांनी उपस्थित केला आहे. घर खाली करण्यास नकार दिल्याने महिलेला लाथाबुक्क्यांनी मारहाण केल्याची घटना मंगळवारी पहाटेच्या वेळी केडगाव येथे घडली. शकुंतला नैनू कुंजी पोखरणा असे मारहाण झालेल्या महिलेचं नाव आहे. या प्रकरणी कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आकाश पवार असे गुन्हा दाखल झालेल्या व्यक्तीचं नाव आहे. महापालिकेने नगरकरांच्या सोयीसाठी शहर बस सेवा सुरू केली. दीपावली ट्रान्सपोर्ट या स्थानिक ठेकेदाराला हे काम देण्यात आले. महापालिकेने केलेल्या करारनाम्यानुसार ठेकेदार संस्थेने 30 बस सुरू करणे अपेक्षित होतो, परंतु ठेकेदार संस्थेने वेगवेगळी कारणे पुढे करून केवळ 15 बस सुरू केल्या आहेत. त्यामुळे नगरकर प्रवाशांची गैरसोय होत आहे. महापालिकेने सुरू केलेली शहर बस सेवा सध्या नावापुरतीच उरली आहे. ठेकेदार संस्थेने 30 बस सुरू करणे आवश्यक असून परंतु शहरात सध्या केवळ 15 बस धावत आहे. ही बस सेवा अपुरी पडत असून हजारो विद्यार्थ्यांसह नागरिकांची गैरसोय होत आहे. MIDC परिसरातील पितळे कॉलनीत असलेल्या ट्रान्सपोर्ट ऑफिसमधून 6 लाखांची रोकड व LED टीव्हीचा सेट चोरीला गेला आहे. याबाबत विशाल राजेंद्र परदेशी यांनी दिलेल्या फिर्यादीवरून MIDC police ठाण्यात जबरी चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पितळे कॉलनीत परदेशी यांचे पूजा ट्रान्सपोर्ट म्हणून ऑफिस आहे. चोरट्यांनी ऑफिसचे शटर तोडून रोकड व LEDची चोरी केली आहे. दुकानदाराने 10 लाख रुपये बँकेत भरणा करण्यासाठी दिले होते, मात्र त्यांनी ही रक्कम बँकेत भरली नाही. हे पैसे घेऊन तो कर्नाटकला निघाला होता. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ बस स्थानकातून ताब्यात घेतला आहे. त्याच्याकडून 9.5 लाख रुपये जप्त करण्यात आले असून सुशील प्रकाश बिरारदार असे अटक केलेल्या आरोपीचे नाव आहे. शहराच्या खबरबातमध्ये इथे थांबत, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.